नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मविप्र समाजाचे श्री स्वामी षटकोपाचार्यजी महाराज कला विज्ञान व वाणिज्य महाविद्यालय सायखेडा मराठी विभागामध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपला वर्ग आहे TYBA म्हणजे तृतीय वर्ष कला स्पेशल 3. विषयाचं नाव आहे साहित्यविचार. मी प्राध्यापक बनकर सर. मी आज आपल्या ह्या व्हिडिओ लेक्चरमध्ये तुम्हाला साहित्यिकाचे व्यक्तिमत्व याविषयीची माहिती तुम्हाला सांगणार आहे. आत्तापर्यंत आपण पाठीमागच्या तासाला अनेक प्रकारचे संदर्भ अभ्यासले. आता आपण प्रत्यक्ष जी साहित्याची निर्मिती प्रक्रिया असते तर ह्या निर्मिती प्रक्रियेमध्ये जो साहित्यिक आहे, लेखक आहे, कवी आहे, त्याचं स्वतःचं व्यक्तिमत्व कसं आहे, ते कोणकोणत्या गोष्टींनी समृद्ध झालेलं आहे आणि त्याचे त्या व्यक्तिमत्वाचे अनेक प्रकारचे संदर्भ कसे कसे आहे, यानुसार त्या साहित्याची एक मूल्यात्मकता, एक वैशिष्ट्य, ते किती वाचनीय होऊ शकतं, किती वैचारिक आहे, ते किती अनुभव चांगल्या प्रकारचे समृद्ध त्याच्यात असू शकतात, हे सगळे संदर्भ साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वावर अवलंबून असतात. ह्या साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं जे व्यक्तिमत्वामधलं एक गुण आहे तो म्हणजे संवेदनक्षमता. आता संवेदनक्षमता म्हणजे नक्की काय, तर याच्याबद्दलची चर्चा आपण करणार आहोत. संवेदनक्षमता म्हणजे सामान्य माणूस संवेदनक्षम असतो, पण सामान्य माणसापेक्षा लेखक हा खूप संवेदनक्षम असतो आणि संवेदनक्षमता हे लेखकाचं किंवा कवीचं एक खास वैशिष्ट्य आहे. संवेदनक्षमता म्हणजे काय, तर भावविवशता किंवा हळवेपणा असा त्याचा अर्थ इथं आपल्याला घ्यायचा नाही. संवेदनक्षम म्हणजे हा खूप हळवा आहे, खूप भावनिक आहे असा अर्थ न घेता कोणत्याही अनुभवातील सूक्ष्मातिसूक्ष्म म्हणजे खूप बारीक सारीक बारकावे टिपण्याची क्षमता म्हणजे संवेदनक्षमता, किंवा कुठल्या पण अनुभवातील बारीक निरीक्षण करून त्याच्याबद्दलचे टिपणं, संदर्भ किंवा माहिती घेणं याला आपण संवेदनक्षमता असं म्हणू शकतो. साहित्यकृतीतील भावनांचे आरोह असतील, अवरोह असतील, त्याचा एक प्रकारचा संदर्भ असेल तर, किंवा कुठली पण साहित्यातील ज्या ज्या सगळ्या गोष्टी असतात त्या संवेदनक्षमतेमुळेच सुयोग्य आणि परिणामकारकपणे लिखाणामध्ये येऊ शकतात. म्हणजे ज्ञानेंद्रियांच्या संवेदनक्षमतेविषयी साक्षात प्रतीती आस्वादकाला घडवून देणं यामुळे लेखक किंवा कवीला संवेदनक्षमतेमुळे जमू शकतं. आता याचं उदाहरण जर घ्यायचं ठरलं तर बालकवींचं उदाहरण अनेक ठिकाणी आपण ऐकलं असेल. तर बालकवी खूप संवेदनक्षम आहेत आणि ते आपल्या सगळ्या जे काही त्यांचं लिखाण आहे त्याच्यामधून ते पावलं पावले आपल्याला जाणवतं. आता साहित्यिकाची संवेदनक्षमता याच्यावरून नक्की त्याचं काय काय गोष्टी साहित्याच्या अवलंबून असतात, तर त्याची साहित्य निर्मिती संवेदनक्षमतेवर अवलंबून असते. म्हणजे नक्की साहित्य निर्मितीच्या संदर्भात त्यांनी जे घेतलेले अनुभव आहे किंवा तो त्या अनुभवातून नक्की काय मांडणार आहे तो लेखक किंवा कवी, तर याच्यानुसार त्याची साहित्य निर्मिती आणि त्या साहित्य निर्मितीत कोणकोणते मूल्य, कोणकोणते विचार येणार आहे, तर ते ह्या संवेदनक्षमतेवरती अवलंबून असतं. म्हणून संवेदनक्षमता फार महत्त्वाची आहे. मग त्या लेखकाची अभिरुची कशी आहे, त्याचे एकंदर निरीक्षण क्षमता कशी आहे, सगळे संदर्भ कसे आहेत, तर या सगळ्या गोष्टी संवेदनक्षमतेवरती अवलंबून असतात. आणि म्हणून कवी लेखकाची संवेदन क्षमता किंवा संवेदन प्रकृती ही संवेदन निर्मिती सॉरी साहित्य निर्मितीसाठी महत्त्वाची असते. अजून संवेदनक्षमतेमधून काय घडू शकतं, तर साहित्याचं स्वरूप कसं आहे, म्हणजे एकंदर आत्तापर्यंत तुम्ही अनेक प्रकारचं साहित्य बघितलं असेल, कालखंड बदलत गेले, साहित्य बदलत गेलं, साहित्याचा आशय बदलत गेला, तर एकंदर साहित्याचं स्वरूप कसं आहे, म्हणजे साहित्याचं पूर्ण स्वरूप, त्याच्यामधला सगळा आशय, <coughs> त्याच्यावर नक्की कशा कशाचा प्रभाव पडलेला आहे, किंवा जे सगळे ज्या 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 काही गोष्टी म्हणून असतील, मग त्याच्यात विचारसरणी आली किंवा काय, तर साहित्याचं एकूण स्वरूप संवेदनक्षमतेवरती अवलंबून असतं, ही गोष्ट महत्त्वाची. आता संवेदनक्षमतेवरतीच लेखकाची किंवा कवीची कल्पनाशक्तीसुद्धा अवलंबून असते मुलांनो, हे तुम्ही लक्षात घ्या. आणि म्हणून त्याची कल्पकता किंवा मग वास्तव गोष्टी पाहून कल्पनांचं त्याला एक जोड देऊन कशा प्रकारे आपण लिहू शकतो, तर हे सुद्धा संवेदनक्षमता या पातळीवरती त्या गोष्टी बऱ्याच अवलंबून असतात. आणि संवेदनक्षमतेवरून कवीचं किंवा लेखकाचं एक वेगळेपण जे असतं <coughs> ते वेगळेपणसुद्धा आपल्याला संवेदनक्षमतेवरून जाणवतं. अशा सगळ्या गोष्टी संवेदनक्षमता याच्यामध्ये समाविष्ट झालेल्या असतात. आणि म्हणून साहित्यिकाचं जे व्यक्तिमत्व आहे आणि जी त्याची संवेदनक्षमता आहे, म्हणजे संवेदनक्षमता म्हणजे काय, तुम्हाला त्याच्यातले मी सगळे संदर्भ सांगितले. म्हणून संवेदनक्षमता हे जे साहित्यिकाचं व्यक्तिमत्व आहे तर त्याच्यामध्ये हा गुण जो आहे तो महत्त्वाचा आहे आणि ती गोष्ट महत्त्वाची. नंतर आहे साहित्यिकाची शैशववृत्ती. तुम्ही म्हणाल सर शैशववृत्ती ही संकल्पना काय आहे, तर अगदी सोपं आहे. बघा एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला सांगतो. शैशववृत्ती म्हणजे लहानपणाची वृत्ती किंवा बालकाची वृत्ती. जे लहान मुलाची जी वृत्ती असते ना मुलांना, एकदम निरागस किंवा कुठल्याही गोष्टीकडे अगदी कुतूहलाने बघणं किंवा कुठलीही गोष्ट अगदी ज्याला म्हणतो निर्मळपणे त्याच्याकडे बघणं, हसणं, मनामध्ये कुठल्याही प्रकारचा क्लेश नसणं कोणाविषयी, ज्याला आपण निष्पापता म्हणतो, त्याला शैशववृत्ती असं म्हटलं गेलेलं आहे. मग आता ही शैशववृत्ती साहित्यिकामध्ये बालपणाची कशी असेल नक्की, तर ती असते. म्हणजे केशवसुतांनी प्रौढत्वी निज शैशवास जपणे बाणा कवीचा असं त्यांनी म्हटलेलं आहे. जरी तुम्ही प्रौढ असाल, जरी तुम्ही थोडे वयस्कर असाल, तरी जर तुम्ही लेखक असाल ना, तर तुम्ही शैशववृत्ती किंवा बालवृत्ती जी आहे ती लेखकांनी जपली पाहिजे <coughs> आणि ती साहित्य आणि कवित्व करण्यासाठी आवश्यक आहे. यातून काय होतं, या वृत्तीमधून लेखक किंवा कवीमध्ये ताजेपणा असतो, संवेदनक्षमता टिकून असते, निरागसता असते, कुठल्याही गोष्टीकडे तो पूर्वग्रहितपणे किंवा पूर्वग्रह दूषितपणे तो पाहू शकत नाही, ही जर वृत्ती असली तर. आणि म्हणून जर त्यांनी ह्या वृत्तीचा अवलंब केला तर त्याला येणारे जीवनविषयक अनुभव, आजूबाजूचे अनुभव, निसर्गाचे अनुभव हे खूप चांगल्या प्रकारे येतात. आणि म्हणून त्याचं जे साहित्य असतं ते तेवढ्या ताकदीचं, तेवढं मूल्यात्मक किंवा त्यातून तशा प्रकारची एक आविष्कार निर्मिती होते आणि वाचकांनासुद्धा त्याच्यातून अनेक संदर्भ मिळू शकतात. म्हणून साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये शैशववृत्ती असणं किंवा ती जर असेल तर त्या गोष्टी खूप वेगळ्या पद्धतीने साहित्यामध्ये उतरतात. आणि म्हणूनच शैशववृत्ती ही गोष्ट किंवा हा जो एक गुण आहे तो साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वामध्ये जर असेल तर तो फार आवश्यक आहे. <coughs> याच्यानंतर आहे अनुभव समृद्धी. आता संवेदनक्षमता झाली, शैशववृत्ती झाली, आता अनुभव समृद्धी. अनुभव म्हणजे काय, तर साहित्य दुसरं तिसरं काही नसून लेखकाला आणि कवीला येणाऱ्या अनुभवांचं चित्रण असतं. <coughs> तो जो आजूबाजूला बघतो, निरीक्षण करतो, तर यातूनच त्या सगळ्या गोष्टी लेखक किंवा कवी साहित्यामध्ये मांडत असतो. आता अनुभवांची समृद्धता हा एक विशेष आहे व्यक्तिमत्वाचा, साहित्यिकाच्या. <clears throat> आता ही अनुभव समृद्धता कोणकोणत्या अंगाने आहे, तर अनुभव किती व्यापक आहे आणि किती विशाल आहे याच्यावरती त्या लेखकाचं साहित्य अवलंबून असतं. म्हणजे लेखकाचं जे अनुभव असतात ते काहींचे मर्यादित असतात, काहींचे व्यापक असतात, किंवा ह्या अनुभवातून लेखकाचा एक दृष्टिकोन निर्माण होत असतो, ठीक आहे, किंवा लिहिण्याची एक पद्धत एक वेगळी तयार होते, किंवा शैलीसुद्धा या अनुभव समृद्धीमधून त्याची एक शैली निर्माण होत असते. म्हणून ह्या अनुभव समृद्धतेमध्ये अनुभवाचे व्यापकता, विशालता किंवा लेखनाविषयीची एक शैली, पद्धत ही तयार होण्यासाठी अनुभव समृद्धी फार महत्त्वाची असते. आता अनुभव समृद्धीमध्ये अजून काय नक्की महत्त्वाचा मुद्दा आहे, तर अनुभव समृद्धतेमध्ये संवेदनक्षमता आणि शैशवृत्तीचा पण समावेश होऊ शकतो. म्हणजे किती मोठा अनुभव आहे, त्यातून तो किती संवेदनक्षम किंवा त्याची वृत्ती कशी आहे ही आपल्याला कळू शकते. मग आता त्याच्यानुसार ह्या अनुभव समृद्धीमधून प्रत्यक्ष अनुभव लेखकाने घेतलेला आहे का फक्त, किंवा ऐकीव किंवा कोणतरी सांगितलेलं आहे, कुठेतरी वाचलेलं आहे म्हणून तो त्याच्यानुसार लिहितो का, हा पण भाग महत्त्वाचा आहे. मग प्रत्यक्ष अनुभूती किंवा प्रत्यक्ष अनुभव जर असेल तर अनुभव समृद्धता खूप चांगल्या प्रकारची असते आणि त्यातून लेखन अगदी वास्तव आणि एक वेगळ्या प्रकारचं होऊ शकतं. आणि ह्या अनुभव समृद्धतेच्या बळावरतीच लेखक कल्पनाशक्तीच्या जोरावर अनुभव घेऊ शकतो आणि कल्पनानुभव साहित्याच्या दृष्टीने महत्त्वाचे असतात. प्रत्यक्षातील अनुभव समृद्धता लेखकाला शेवटी कल्पनेच्या पातळीवरतीच नेऊन त्याचे लिखाण करावं लागतं, त्याच्यामध्ये कलात्मकता येऊ शकते त्यातून. आणि लेखकाजवळ अनुभवाचे जे काही मोठे भांडार आहे ते नुसते चालत नाही, तर त्याच्यामध्ये अनुभवाची समृद्धता किती महत्त्वाची. फक्त अनुभव असून चालत नाही, तर तो समृद्ध पाहिजे.
हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे आणि म्हणून अनुभव समृद्धता हा एक साहित्यिकाचा व्यक्तिमत्वाचा एक विशेष मानला जातो. अशा प्रकारे आजच्या तासाला आपण साहित्यिकाचं जे व्यक्तिमत्व आहे त्याचे 3 भाग आपण पाहिले. एकूण साहित्यिकाच्या व्यक्तिमत्वाचे 6 भाग आहेत. पुढच्या तासाला आपण उरलेले 3 भागांचा अभ्यास करणार आहोत. ठीक आहे, हे संदर्भ तुम्ही व्यवस्थित वहीत लिहून घ्या आणि याच्याबद्दलच्या व्यवस्थित नोट्स पण तुम्ही काढा. ठीक आहे, तर सर्वांना धन्यवाद. इथं आपण थांबूया.